असे अपघात तुमच्यासोबत घडू नयेत म्हणून पुणे मेट्रो स्थानकावरील एस्कलेटर्स वापरताना या 6 गोष्टी लक्षात ठेवायलाच हव्यात. पिवळ्या रेषेच्या मागे उभे रहा. पायरीवरील पिवळ्या रेषेच्या पुढे पाय टाकून व्यवस्थित उभे रहा. हँडरेल व्यवस्थित घट्ट पकडा. सरकत्या जिन्यांवरून पळू नका. एस्कलेटरवर लहान मुलांचे हात घट्ट धरून थांबा. उतरताना पुन्हा एकदा पिवळ्या रेषेच्या पुढे उजवा पाय ठेवून व्यवस्थित उतरा. या गोष्टी लक्षात ठेवल्यास पुणे मेट्रो स्टेशनवरचे सगळे एस्केलेटर्स तुम्हाला अगदी सहजपणे वापरता येतील.